नमस्कार, शिवशाही पैठणी ठाणे ब्रँच मध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुमच्यासाठी अफलातून कलेक्शन घेऊन आलोय. जसं की आपण बघितलंच, ठाण्यामध्ये राम मारुती रोडला एक शॉप आहे, आपले ब्रँच आहे ठाण्याची आणि सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल. तरी पहिली साडी बघा, ऑल ओव्हरमध्ये जर तुम्ही विचार करत असाल बजेटमध्ये तुम्हाला सुंदर साडी हवी आहे, लाईट वेट हवी आहे आणि काहीतरी युनिक हवं आहे, तर तुम्ही नक्कीच शिवशाही पैठणी ठाणे ब्रँचला भेट द्या. काय कलेक्शन आहे एकदम. आणि ब्लाऊज पीस आहे बघा, ब्रॉकेटचा आहे, पूर्ण जरीच्या साडीवर डिझाईन आहे, वेल आणि फ्लावर्सचं ते कॉम्बिनेशन मिळवलं, एकदम सुंदर अशी साडी दिसते आणि युनिक दिसते. तर आपण ही साडी, याच्यामध्येही प्रकार आहे, हा एक प्रकार बघा, सुंदर असे पानं आहे, पत्ते आहेत पूर्ण साडीवर, त्यामुळे साडीचा लुक एकदम गजब असा सुंदर येतोय. वाह, रॉकेटचा ब्लाऊज. असे सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला ठाण्याला बघायला मिळते. प्युअरचं काही कलेक्शन दाखवतो तुम्हाला. प्युअरमध्ये कलर कॉम्बिनेशन जे आहे ते एकदमच गजब आहे. येल्लोला ब्ल्यू आणि ग्रीनची काट आहे, डबल कलर असल्यामुळे जो असा उठाव असा मस्त दिसतोय. सुंदर अशी साडी, तरी इथून तिथून बुट्ट्यांनी भरलेली आहे, पदर पण खूप सुंदर आहे. ही एक बघा, हिची बॉर्डर जरा वेगळी हटके आहे, पदरही हटके आहे आणि युनिक साडी. इथून तिथून त्याला बुट्टे आहेत आणि याचा पदरही मस्त आहे. जसं मी बोललो तुम्हाला, कलर कॉम्बिनेशन एकदम युनिक युनिक आहे. हे पण एक बघा, एकदम सुंदर अशी येल्लोला स्काय ब्ल्यू कलर कॉम्बिनेशन दिलं आहे, एकदम सुंदर असं, एक नंबर फ्रेश कलर आहे. हे तर कलर कॉम्बिनेशन गजबच. जर का तुम्ही सिंपल मध्ये रिच लुक आणायचा विचार करत असाल तर ही साडी, हे कलर कॉम्बिनेशन एकदम तुमच्यासाठीच बनलेलं आहे. पिंक ग्रीन कॉम्बिनेशन दिलंय बदामी कलरला. ही ग्रीन कलरची साडी बघा, शाईन दिली इतकी मस्त आहे. तुम्ही एकदा शिवशाहीच्या ठाणे ब्रँचला नक्की भेट द्या. कॅमेऱ्यापेक्षा समोर बघितल्यानंतर तुम्हाला अजून लुक कळेल की कशा पद्धतीची साडी आहे, कशा पद्धतीने त्याची शाईन आहे.
हा एक मस्त कलर कॉम्बिनेशन नाही, प्युअर सिल्क साडी होती. तर याची रेंज 10,000च्या पुढेच आहे. तर कुठली साडी तुम्हाला छान वाटली कमेंट नक्की करा आणि ठाणे ब्रँचला एकदा नक्की भेट द्या. पूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.